मम्मी कर का कालून भाकरी कोण थांबवतो बघ तू.
ए चमच्या, लय रगीत बोल नको, अजून भैतन वर उगवायचं आहे.
तुम्ही पहिले उठा व्हा बाहेर आणि नाही बाहेर जायचं नसलं तर झोपा.
उठा व्हा बाहेर म्हणजे कुठे गेलता कामाला?
काय त्या लेकराला वाट घालताय?
गेलता कुठं कामाला?
भांडी फोडायची नाही ती तुमची, नाही ती भांडी.
हा
तुम्हाला सांगते तुम्हाला.
तुम्हाला सांगते म्हणजे सकाळी सांगितलेलं काय निशा उतरते काय? घरात माझ्या कारण नाही काय नाही, ती फेकून दे तिकडं.
गेलता नटून थटून.
गेल तू पोरगी बघायला, आता पट्ट्या लगीन करणार आहे.
हा लगीन करायला चाललाय.
अरे करणारच आहे, कुणाच्या बाजू मला भ्या नाही. काय
हसलेलं कोण पोरगी द्यायचं?
काय माहित कसलीच बेल.
तुला कळल जेव्हा तुझी सावतर येईल ना तेव्हा तुझ्या लक्षात येईल.
कोण सांगत राय?
हा
ओळखत नाही आम्ही तिला.
अरे अजून यायचे तस कसं ओळखायचं तू? जेव्हा घरात येईल तुमच्या ईशाला वाटणं करी होईल ती, तेव्हा तुमची निशा उतरल कळल मी मग.
जावा
बर
हा
जा, तुम्हाला ईशाला आणायचा ना?
ए
सर माग तीनदा सांगितलंय माझ्या घरात काय करायचं म्हणजे मस्ती करते काय, मला ढकलून देते.
ईशाला वाटकरी, लेकरांच्या ईशाला वाटकरी आणायचा चाललाय. जावा आणा, जावा ईशाला वाटकरी आणा, जावा जावा आणाय जावा.
हा आणणारच आहे.
आणल्यावर बघू की किती दम आहे, मला पण बघायचंय.
हा काय करणार आहे काय तू?
जावा केलं तुम्ही आणा तर घ्या, आणल्यावर बघेल की.
तसली चुटकी वाजवायची नाही माझ्या आई पुढं.
ए आवाज कमी काय?
काय हा मी पण आवाज कमी मध्ये बसतो, मग तुम्ही पण आवाज खाली.
हा माझ्या आईपाशी आई इकडं पाक ववई रडायला लागली तेव्हा कुठं जाताय रे?
इरडल्याला खायला लागलाय पप्पा, इरडल्याला वावा खाता का बाबा तुम्ही?
हा
काय बोलताय
खा, तुझं पोट फुगलंय, खा म्हणजे जरा वसरल. तुझं भान पाक गेलंय, मेंटल झाल्या का झालीच कळना तुला काय
कोण
तुम्ही? भाई की मला मेंटल करायला
कुणाला काय बोलाव. हा
कोण तुम्ही असं माझ्या मम्मीला बोलला?
कुणाच्या बाजू मला भ्या नाही, करणारच आहे.
करा जावा, केल्यानंतर ना बघू.
त्याच्या मागचं कारण काय मला सांग.
करू दे लगीन, करा जावा.
कशाचं कारण?
आणि माझे
कशाचं कारण तू विचारणार कोण रे?
एवढं लेकरू विचारायला लागलाय कारण. उत्तर द्या, उत्तर द्या त्याचा, द्या उत्तर.
तुला सांगितलं असेल तेव्हा ती विचारत असेल,
तुम्हाला लगीन करायचं दुसरं.
तुला सांगितलं असेल तेव्हा ती विचारत असेल, कशाला तो सांगायचं त्याला?
काय सांगितलं मी त्याला?
हा मग ती कसं विचारतय?
काय सांगितलं? काय विचारतय?
हो एक अशी बुकी जर घातली ना सगळे निकळून ठेवीन.
काय
माझ्या आईला तुम्ही हानराना कोण पहिलं ती मला सांगा म्हणलं.
तुला काय माहित?
का
तुला काय माहित आहे तू विचारणार?
त्यांना नीट लागतंय सगळी कामं करायची.
हा
बरं कामं पण करू दे, त्यांना आजाद करायचं, हिंडू तिकडे हिंडू द्यायचं, त्यांना काय बोलायचं नाही.
काय बोलायचं नाही, पैसे द्यायचं मग खुश.
हा मग खुश आहे गडी.
गडी खुश असू दे नाही तिकडे कोण खुश असायचे असू दे.
ए बाबा वाद घालाय मला टायमिंग नाही.
ए बया हा
तिथनं आमच्यापासून जाऊन बाहेर काय बडा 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 करायचं तेवढं बडा बडा करा. तिथनं उठा, मला स्वयंपाक करायचा आहे.
बडा बडा कराय कोणी काम नाही, स्वयंपाक बिपाक करायला नाही, काय नाही, कशाला हातच लावायला नाही.
ते असं ढकलून देतो सांडल्यावर किती रुपयाला ते माहित आहे तुम्हाला?
कुणी आणलंय? मी आणलंय, फेकून देईल. तुझ्या बी नाही मुखात आणि तिच्या बी नाही, मला तर कायच नाही. पुढं बोल. लय रे मग काय धरणं तोंड सोडलंयस? हा आडा म्हणता बुडकळा लागला काय कधी चढच्या ढवळायला?
काय तोंड सोडलंय? काय तोंड सोडलंय त्यांना? काय चुकीचं बोलतंय ते? काय तोंड सोडलंय त्यानं?
तुझ्यासारखं जाय ती पण.
काय नाही काय काय केलं काय त्यानं तुम्हाला?
हा केलं काय म्हणजे आता ही जाबाला जा विचारतोय, अजून वहीतनं वर उगवायला नाही तवच.
आ बरोबर आहे. मग त्याला आपण कसं राहावं ते आपल्याला स्वतःला कळावं लागतं. आपल्याला आपल्याला काय बोलतं ते आपण कुठल्या ह्याच्यात आहे, काय करतोय काय बोलतोय आपल्याला भान राहायला पाहिजे. काय
असा पक्का गुरु, ह्याचा पक्का गुरु तिथं, ह्याचा पक्का गुरु इथं. तुम्ही काय साखळे केली का काय घराबाहेर सगळ्या मला वाईट करायला?
कशा सगळे ओंकार
हा
कुठं गेले त्या? कुठं गेले त्या? कुठं साखळी तर दिसते का? बघा कुठं साखळी आहे का?
हा इतक्या दिवस तुला बोलणं झालं नाही, आताच कुठनं बोलायला लागलं रे?
नाही ओंकार, ते तुला कळणार नाही.
हा इतक्या दिवस बोलणं झालं नाही, आता कुठनं यायला लागलं?
नाही मोकळं मोकळं सोड, मोकळं सोडवला मोकळं मोकळं
ए सर हात नाही
ए हात
मोकळं.
तिकडे, सर बाजूला काढ, हात लावाय नाही तसा.
लावायला नाही तसा.
दोघं एकच आहे, त्याचं बी एकच बोट येतंय आणि तुझं बी एकच येतंय, पण हे बघ ते एका बोटाला ही लय भारी आहे.
हम्म. दुसरं काय येतंय? एवढंच येतंय या भ्या घालाय, दुसरं काय येतंय काय?
मग काय?
आयुष्यात केलंय तरी काय भ्या घालण्याशिवाय भ्याच घातलं या. लेकरा बाळांना भाकरी तुकडा कर, हे करू नको ते करू नको, हात लावू नको त्याला हात लावू नको. आज चाललंय काय?
अरे माझ्या घरात कायच नाही, माझी लेकर आहे ती का नाही ती.
घर कुणाचं? घर तुमचं आहे.
हा
तुमच्या घरात तुमची वस्तू तुमची आहे सांगा.
हाय.
या हाय जेवढं घरात सगळं ती माझंच आहे,
हा सगळं
हा ही तुमचं,
तुम्ही सोडून,
आ
हा ही तुमचं, ही तुमचं हाय.
तुम्ही दोघं सोडून
मी काय विचारतोय?
हा माझंच आहे. तुझ्या बायानं दिलंय, आईनं आणलंय, आज्यानं दिलंय का पज्यानं दिलंय?
आज्यानं दिलाय, आज्यानं,
आज्यानं दिलं. हा
आजीच्या बाजे बाज बी नाही, ही पिंडी पोत्यात आलेला आहे.
माझ्या आज्यानं.
माझ्या गुराला मी पेंड आणले, तुमच्या बापाच्या
आधी त्यातच खात होता की त्या.
नवा ती पिंडीच्या पोत्यात आणलेले गुराला उलटा पालता सकाळ तीन टायमांचा होती तर गुरांना लय शान उचलून डचकं लावली, वैरणी आणल्या.
बापाचं बी नाही. बरं तू तेल मीठ लावून गुरा मोर झोपली होती, दुसऱ्याला उलट पालत करते.
माझं दुसरं काय येत नाही, माझं माझं
हा
माझं माझं पैसा
माझं, दुसरं काय येत नाही.
नाही आता म्हणतोय तुमचं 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 घ्या की फुकाट घ्या फुकाट घ्या,
हा ए बाबा
परत मम्या
माझा वाटाय पाहिजे की जरा. हा
इथनं उठान जावा बाहेर तुम्ही.
होय, परत पैसे आले होणार इथं घेतो नाही भांडून भांडून.
उतार जावा. तुझ्या मम्मीने खिशातनं पैसे काढून घेतले तेव्हा झोपला होता काय रे?
अंकार इकडे माझ्याकडे इथे इथे माझ्यापाशी जवळ मुस्कड लावणार
हा मुस्कडीत एक लावल्यावर कळलं का?
लावा की. हा तसलं
लावा की.
आ तुला
बोलायचं नाही आता सांगतोय. कर का कालून भाकरी कोण थांबवतो बघतो.
ए चमच्या, लय रगीत बोल नको, अजून भैतन वर उगवायचं आहे.
तुम्ही पहिले उठा व्हा बाहेर आणि ना बाहेर जायचं
उठान व्हा बाहेर म्हणजे कुठे गेलता कामाला?
तेव्हा काय त्या लेकराला वाट घालताय?
गेलता कुठं कामाला? बाहेर काढणारा तू कोण रे? हा, आणि जाऊन झोपा म्हणून सांगणारा तू कोण?
कोण म्हणजे लय झाली नाटकं, बस घरातनं बाहेर व्हा.
बाहेर
चल बाहेर मग.
अंगाला हात लावायचा हा, कळलं?
अंगाला हात लावायचा नाही म्हणजे. हा, अरे कोण तुला पंधरा आड घेतोय ना त्याकडे मी चांगलं बघेन.
बाद झाली नाटकं, हा बाहेर
तुम्ही माझ्या संग भांडताय, त्याला का उग वाट घालताय? तुम्हाला एवढं लेकरं
तुझंच वळण त्याला आहे, कसं बोलतय ते जाबाला जा, प्रश्नाला प्रश्न, उत्तराला उत्तर देत
हात करू नका.
मग नीट राहायचं बाप, नीट राहावं, नीट बोलावं या तोंडाला.
बरोबर. हा, नीट राहायचं म्हणजे त्याला बाप आणून कळतंय का? मानपान ठेवतोय का ते?
अरे अरे अरे, बाप आहे ती, बाप लवकर बाप आहे, बापाला
हा, ती माझा बाप नाही.
तुम्ही तुम्ही त्याचा बाप आहे.
हा,
कसं राहावं कसं नाही, तुमचं मेंदू कुठं गेलं का?
तू नको शिकू मला गिन्यान. मला तुमच्या संग नीट राहायचंच नाही आणि चांगलं वागायचंच नाही.
मग ती बोलणार, मग ती बोलणारच आहे ती, आज बोलते ती, उद्या हानाच मागं पुढे बघणार नाही ते.
बोलणार आहे म्हणजे मला हात लावल्यावर, हात लावल्यावर मला सुनक सोडत असतो काय असलेस मी.
हा, उद्या हानाच मागं पुढे बघणार नाही ते.
कर स्वयंपाक म्हणून तू.
म्हणलं
काय कर स्वयंपाक?
ऐ,
बाजूला ए सर बाजूला,
त्याला हात लावायला नाही.
अंगाला हात लावायचा लावायचा म्हणजे कळतं का?
अजिबात स्वयंपाक बियपाक करायचं नाही. उभा बाजूला तिकडं, चल हो इकडं.
आणि तिकडे तुम्ही
तुम्हाला काय होतं काय नेमकं?
हा,
तुम्हाला काय आमचं काय त्रास फिरस आहे का? आमच्या आम्ही करतोय खातोय.
तुम्ही मला घरातच नको आहे माझ्या.
घरातून नको म्हणजे सकाळ तुम्ही हेडाय घालताय कुठं?
हा, जाईल मी बघ, हिंडाय नाही गेलो मी, हिंडाय नाही गेलो.
आ पोट की पोट भरून आला?
माझ्या घरात तुम्हाला बाहेर कसं हाकलायचं याचं नियोजन लावायला गेलो तू.
हा हा तुम्ही होय पोटा भरून खाऊन गिळून का डकार देऊन डकार देऊन
हा, माझ्या पदरचं खाल्लं मी, माझ्या कष्टाचं खाल्लं, तुमच्या बापाचं खाल्लं का? तुम्ही मला दिलंय का? डकार देऊ दे नाही तिकडं खाऊन पिऊन चोंद नेऊन येऊ दे. तुला करून काय दिलंय का?
कुणाला
तुझ्या घरातलं काय खाल्लंय का? तुला केलेलं भाकर घालून काय एक तुकडा एक घास काय मोडलाय का?
खा हवा खावा नाहीतर उपाशी बसा, काही फरक पडत नाही, फरक पडत नाही, मला फरक पडत नाही.
हा, मग कशाला दुसऱ्या पोटाला डकार द्यायला आणि माप काढती तू? हा, कशाला माप काढती दुसऱ्याची मग?
तुम्हाला जर नीट राहायचं नाही तर मी किती तुमच्या पुढे डोकं आपटू आपटून जरी घेतलं
हा,
तुम्हाला झोपा म्हणलं तिथं काय भांडण करत बसू नका.
ए तू मध्ये येऊ नको काय, तुला लास्ट सांगतोय, बॉट करा.
वाट करायचं नाही.